हे बघा मंडळी, अशा पिठामध्ये डीप करायचं आहे आणि तेलामध्ये वडा सोडायचा आहे. अशा मंडळी बघू शकता कसं मस्त वडे तयार झालेले आहेत छानपैकी. बघू शकता मंडळी किती मस्त छान ना वडे तयार झालेले आहेत. नमस्कार मंडळी, मी आज तुमच्यासाठी एक रेसिपी घेऊन आलेलो आहे, मुंबईचा वडापाव. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया टाईम न घेता. मंडळी, 3-4 बटाटे घेतले, 4 बटाटे आहेत, ते उकडून घेतलेली आहेत. आपल्याला मुंबईचा वडापाव बनवायचा आहे घरगुती स्टाईल. तुम्हाला साहित्य दाखवतो. हे बघा, ठेच्यासाठी घेतलेले आहेत लसूण, 10-12 लसूण घेतलेले आहेत. इकडे मिरच्या घेतलेल्या आहेत, इथे कढीपत्ता घेतलेला आहे, इथे अद्रक घेतलेला आहे आणि चटणीसाठी खोबरा घेतलेला आहे. बघू शकता थोडासा तुकडा आहे, पाव तुकडा खोबऱ्याचा. हे सर्व साहित्य घेतलेले आहेत. आपण आता ठेचा खलबत्त्यामध्ये टेचून घेऊया. हे बघू शकता अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये टेचून घ्यायचा आहे. मिरची, अद्रक, लसूण त्याला बारीक करून घ्यायचं त्याला. हे बघू शकता मंडळी, हा ठेचा ना खलबत्त्यामध्ये कुटून झालेला आहे. त्याला आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. चला आपण फ्राय करूया खरडा. बघू शकता मंडळी, आपण भांडा आहे ना गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये 2 ते 2.5 पाल्या तेल टाकायचं आहे. खरडा आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे ठेचा वडापावसाठी. आता मोहरी ॲड करायची आहे. तेल गरम झालेलं आहे, मोहरी ॲड करायची त्यामध्ये. अशा प्रकारे मोहरी चांगली तडतडून घ्यायची आहे. त्यामध्ये ॲड करायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता पण ॲड केलेला आहे. आता त्यामध्ये ठेचा ॲड करायचा आहे अशा प्रकारे. आणि त्यावरती हळद पण ॲड करायची आहे. हळद पण ॲड करायची आहे. अशा प्रकारे हळद पण ॲड करायची आहे. चांगला फ्राय करून घ्यायचा आहे ठेचा. अशा प्रकारे बटाटे मॅश करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला तो खरडा हे आपल्याला टाकायचा आहे ठेचा बटाट्याचा. बटाट्यामध्ये ॲड करायचा तो ठेचा.
मिक्सरचा भांडा घेतलेला आहे, आपल्याला चटणी बनवायची आहे. त्यासाठी आपल्याला 2 मिरच्या आणि 2-3 लसणीच्या पाकळ्या आणि खोबरा ॲड करायचा आहे अशा प्रकारे. आणि भरपूर कोथिंबीर घ्यायची आहे, बघू शकता तुम्ही, कोथिंबीर पण ॲड करायची आहे अशा प्रकारे. आता आपण चटणी वाटून घेऊया. हे बघा, बटाटे मॅश केलेली आहे, त्यामध्ये आपल्याला ठेचा टाकायचा आहे अशा प्रकारे. बघा, मस्त फ्राय करून घेतलेला आहे ठेचा पण, जास्त नाही, नेमकाच टाकायचा आहे ठेचा. त्यामध्ये ॲड करायची कोथिंबीर भरपूर सारी. वडापावमध्ये कोथिंबीरचा जास्त वापर करा, टेस्ट चांगली येते. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे मंडळी, मीठ टाकणं विसरू नका, नाहीतर चव तुमची जाणार. बघा, अशा प्रकारे 1 चमचा मीठ घेतलेला आहे, तुम्ही चवीनुसार टाका, क्वांटिटीनुसार, त्या हिशोबाने तुम्ही मीठ टाका. सर्व मिश्रण आहे ना आपले रेडी करायचं आहे मंडळी, तुम्ही बघून घ्या, व्हिडिओ स्किप करू नका, पूर्णपणे बघा मुंबईचा वडापाव घरच्या घरी कसा तयार होतो ते. अशा प्रकारे चांगलं मॅच करून घ्यायचं आहे. आपला बटाट्याचा मिश्रण तयार झालेला आहे वड्यासाठी, बघू शकता तुम्ही किती मस्त तयार झालेला आहे, है की नाही मंडळी. मग आता आपण बनवून घेऊया वडे. वडे बनवताना दाखवतो तुम्हाला कसं बनवायचं ते वडे. मिश्रण घ्यायचा वडाचा, बटाट्याचा, आणि अशा प्रकारे ते वडे बनवून घ्यायचे, पातळ करायचे. बघू शकता मंडळी तुम्ही, ते गोल पण करून घ्यायचे. बघू शकता मंडळी कसं वडा झालेला आहे तयार. असे सर्व बटाटे मिश्रणचे वडे तयार करून घ्यायचे आहेत. मंडळी, आपलं बेसन घेतलेलं आहे, हे बघा, थोडीशी नॉर्मल त्यामध्ये हळद टाकलेली आहे, थोडासा कलर येण्यासाठी हळदीचा वापर केलेला आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. बघू शकता अर्धा चमचा मीठ आहे. त्यामध्ये सर्व बेसन आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे, एक जीव करायचा आहे आणि थोडा थोडा पाण्याचा वापर करणार आहे. बघा, बघू शकता तुम्ही, गुटल्या अजिबात पकडून द्यायच्या नाही बेसनला, थोडं थोडं पाणी टाकलं ना तर बरोबर मॅश होऊन जातं.
हे बघा, पिठलंच तयार करून घ्यायचं एक प्रकारचं मस्तपैकी छान असते असते थोडं थोडं मिक्स करायचं आहे. हे बघू शकता मंडळी तुम्ही, थोडं थोडं पाण्याचा वापर करा. अशा प्रकारे सोड्याचा बिलकुल वापर केलेला नाही, तुम्हाला पाहिजे तुम्ही टाकू शकता सोडा. अशा प्रकारे सोड्याने वडे चांगले फुगतात, पण आम्हाला सोडा घ्यायचा नाही म्हणून आम्ही वापर केला नाही. अशा प्रकारे सर्व पीठ भिजून घेऊया मस्तपैकी छानपैकी. मंडळी बघू शकता आपले वडे ना तयार झाले. आता वडे आपल्याला बेसनमध्ये चांगले फ्राय करायचे, मध्ये डीप फ्राय करायचे आहेत. सोपी पद्धत आहे, एकदम सोपी म्हणजे एकदम सोपी पद्धत आहे वडापाव बनवण्याची, मुंबईचा वडापाव.
हे बघा मंडळी, अशा पिठामध्ये डीप करायचं आहे आणि तेलामध्ये वडा सोडायचा आहे.
अशा प्रकारे सर्व वडे आहेत ना असे पिठामध्ये डीप करायचे आहेत बेसनमध्ये, आणि अलगद हलक्या हलक्या हाताने तेलामध्ये सोडून द्यायचं आहे. मंडळी बघू शकता कसं मस्त वडे तयार झालेले आहेत छानपैकी. तर काढून घेऊया ते आपले वडे. बघू शकता मंडळी, आपल्याला मिरच्या फ्राय करून घ्यायच्या आहेत छानपैकी अशा प्रकारे. बघू शकता मंडळी किती मस्त छान ना वडे तयार झालेले आहेत. मंडळी हे पाव आहेत, बघू शकता. मिरची आहे इकडं. मुंबईच्या वडापाव बरोबर जर मिरची नसेल तर चव. आणि इकडं चटणी आहे, खोबऱ्याची चटणी आहे. आणि ही आपली डिश झालेली आहे तयार, मुंबईचा Vada Pav recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.